नमस्कार, मी घनश्याम पालिवाल आपलीच बातमी या बातमीपत्रात पुन्हा आपलं सगळ्यांचं एक वेळा मनपूर्वक स्वागत करतो आहे. आजचा विषय आहे, राणा खरंच तुमच्या बंगल्याला वीट व्यावसायिकांनी दिलेल्या सत्तर हजार विटा लागल्या काय? आजचा हा विषय घेण्याचं कारण त्याच प्रकारे आहे. बुधवारी दुपारी दोनच्या सुमारे बडनेरानजीक कोंडेश्वर मार्गावरील सत्तर ते पंच्याहत्तर वीट भट्टे आहे. या वीट भट्ट्यांना महसूल प्रशासनातर्फे जागा मोकळी करण्याचं व प्रदूषण हा विषय समोर करीत या वीट भट्टा व्यावसायिकांवर बुलडोझरच्या मार्फत ही कारवाई करण्यात येत होती. या दरम्यान त्या परिसरातील संतापलेल्या वीट भट्टा व्यावसायिकांनी सरळ आमदार रवी राणा यांना सत्तर हजार विटा वीट बंगल्याकरिता देण्याचा आरोप लावलेला आहे. हे मारून जवळच आलियाबाद येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जागा आरक्षित केली होती, तर या ठिकाणी या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी ही जागा मोकळी करण्यात येत आहे असं दब्या आवाजात त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे महसूल प्रशासनाने यापूर्वी यांना प्रदूषण वाढत असल्याचं कारण समोर करीत यांना नोटिसा बजावल्या होत्या. नेमकं या प्रकरणात वैद्यकीय महाविद्यालयासाठी ही जागा मोकळी करायची आहे की प्रदूषणाचं कारण समोर करीत ही जागा मोकळी करायची आहे हे मात्र चर्चेचा विषय ठरलेला आहे. एकीकडे आमदार रवी राणा यांनी या वीट व्यावसायिकांचं नुकसान होणार नाही असंही आश्वासन वीट व्यावसायिक मालकांना दिलं होतं असं वीट व्यावसायिक मालकांचं म्हणणं आहे. खरं तर सुधाकर खोब्रागडे यांच्या वीट भट्ट्यावर सर्वप्रथम जी कारवाई झाली त्यात संतापलेल्या सुधाकररावजी खोब्रागडे यांनी आमदार रवी राणा यांच्यावर थेट आरोप करीत म्हटलं की आमदार रवी राणा यांच्या बंगल्याकरिता दोन लाख इटा आम्हाला मागण्यात आल्या होत्या, त्यापैकी सत्तर हजार इटा आमदार रवी राणा यांना देण्यात आल्या, त्यातील चार हजार इटा ही स्वतः माझ्या ईट भट्ट्यावरून मी पुरविल्या असंही सुधाकरराव खोब्रागडे यांचं म्हणणं होतं. एकीकडे हे लावलेले आरोप बद्दल आमदार रवी राणा यांनी म्हटलं का हे ईट भट्ट्या व्यावसायिकांनी माझ्यावर लावलेले आरोप बिनबुडाचे आहे, माझा एक ईटही मला या वीट व्यावसायिकांनी पुरवली नाही, तर यांनी लावलेले आरोप सिद्ध करावे असंही आमदार रवी राणा यांचं म्हणणं आहे. पण यातून जिल्हाधिकारी यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सध्या ही कारवाई स्थगित केली आहे. वीस मे पर्यंत ही कारवाई स्थगित करण्यात आलेली असून वीट व्यावसायिकांना वीस मे पर्यंतचा वेळ देण्यात आला आहे, हे मात्र सत्य. तर दुसरीकडे पंच्याहत्तर वीट भट्टा व्यावसायिकांना अखेर आता रोजगार कुठे मिळणार असाही नागरिकांच्या चर्चेचा विषय आहे. तर मेळघाटमधील एक हजाराच्या वर आदिवासी मजदूरांना जे रोजगार या वीट व्यवसाय भट्टीतून मिळत होतं ते रोजगार त्यांचा आता जाणार काय असाही चर्चेचा विषय आहे. बुधवारी दुपारी दोनच्या नंतर चालू असलेल्या कारवाईत काही वीट व्यावसायिक कारखान्यावर काम करणाऱ्या मजुरांचे घरही उद्ध्वस्त झाले. त्यातून दिवसभर त्या मजुरांच्या घरी अन्न शिजलं नाही अशीही या ठिकाणी नागरिकात चर्चा होती. येणाऱ्या काळात या पूर्ण विषयात नेमकं काय होते याकडे आमचं लक्ष लागलं राहणार आहे, हे मात्र सत्य. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.